माधुरी हत्ती संदर्भात हाय पॉवर कमिटीकडे झालेल्या सुनावणीत हाय पॉवर कमिटीनं पुढीलप्रमाणे निर्देश दिले. माधुरी हत्तीनीसाठी जे केअर सेंटर नांदणी मठाच्या जागेवर होणार आहे, त्यासाठी लागणाऱ्या बांधकाम साहित्यासहित अन्य सर्व विभागाचे परवाने पुढच्या 20 दिवसात घ्यायचे आणि ते हाय पॉवर कमिटीकडे रेकॉर्डवर ठेवावे, असं निर्देश कमिटीत दिले. त्याचप्रमाणे उद्याच्या 31 तारखेला स्वस्ती श्री जिनसेन मठ हाय पॉवर कमिटी, त्याचप्रमाणे वनताराचे डॉक्टर आणि पेटा संस्थेचे असे प्रत्येकी एक डॉक्टर मिळून एक जॉईंट पाहणी माधुरी हत्तीचा वनताराला जाऊन करावा आणि सध्या माधुरीच्या आरोग्याची सद्यस्थिती काय आहे त्याचा एक रिपोर्ट कमिटीकडे द्यावा, असे दोन निर्देश राज्याच्या आजच्या सुनावणीमध्ये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे पुढील सुनावणी 29 नोव्हेंबर रोजी ठेवण्यात आलेली आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.